नमस्कार, आमच्या मॉडेलचे नाव आहे सांडपाण्याचे व्यवस्थापन. सर्वसाधारणपणे ग गटारे तुंबतात व त्या तुंबलेल्या गटारातील सांडपाणी रस्त्यावर येऊन खूप समस्या निर्माण होतात. या मॉडेलमध्ये मी गटारांमध्ये सेन्सर्स बसवलेले आहेत. जेव्हा गटारातील सांडपाण्याची पातळी सेन्सरपर्यंत येते तेव्हा सेन्सरची लाईट ब्लॉक होऊन सेन्सर्स वाजू लागतात. या प्रकारे. त्यामुळे साफसफाई कर्मचाऱ्यांना गटारे भरण्याचा अंदाज येतो व या यामुळे गटारांची वेळच्या वेळी स्वच्छता होते व या यामुळे गटारे भरत नाहीत व सांडपाण्याची समस्या निर्माण होत नाही. धन्यवाद.